Mumbai water tanker असोसिएशनचा संप होता आणि ह्या संपूर्ण प्रकरणी स्थानिक आमदार मुरजी पटेल यांनी मध्यस्थी केली होती. आपल्यासोबत बोलण्यासाठी स्वतः मुरजी पटेल आहेत. सर, काय सांगाल, हा संपूर्ण वॉटर टँकर असोसिएशनचा संप होता, अनेक दिवसांपासून सुरू होता, मुंबईला पाणी प्रश्न भेडसावतोय, अशातच तुम्ही मध्यस्थी केली होती, काय यातनं मार्ग निघालेला आहे?
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीसजी, उपमुख्यमंत्री माननीय आमचे नेते एकनाथराव शिंदेजी, मुंबईचे पालकमंत्री माननीय आशिष शेलारजी, हे तिघे नेत्यांशी बोलून आज सकाळी mumbai महानगरपालिका आयुक्त माननीय भूषण गगराणी साहेबांच्या घरी सकाळी बैठक झाली आणि हा बैठकमध्ये असोसिएशनचे सर्व पदाधिकारी होते आणि आयुक्त साहेबांनी पॉझिटिव्हली सगळं ऐकून घेतलं आणि जे जे नोटिसा काढल्या होत्या सगळे मागे घेणार, याच्या पुढे टँकर असोसिएशनला कुठलाही त्रास होणार नाही असं आश्वासन मान्य आयुक्तांनी दिलेलं आहे. आणि काही समस्या अजून राहिला जो सेंट्रल गव्हर्नमेंटशी निगडीत आहे तोही स्टेट गव्हर्नमेंटला रिक्वेस्ट करून आम्ही ते सोडवायचा प्रयत्न करणार आहे. आणि आज असोसिएशनचा मी मनापासून आभार मानतो की त्यांनी माझ्या शब्दावर हा संप मागे घेतला आहे. मी खंबीरपणे टँकर असोसिएशनच्या मागे उभा राहील आणि सरकारही मागे आहेत, म्हणजे याच्या पुढे कुठलाही त्रास होणार नाही. आणि काही दिवसात आम्ही जे ट्रॅफिकची समस्या, ज्यांना चलन कापतात ते mumbai पोलीस आयुक्तांना भेटणार आहे, ते विषय आम्ही सोडवायचा प्रयत्न करतो.
सर, भविष्यात अशी घटना किंवा अशी व्यवस्था पुन्हा उद्भवू नये, अशी परिस्थिती, यासाठी तुम्ही काय प्रयत्न करा?
नक्कीच मुंबईकरांना याच्या पुढे पाण्यापासून त्रास होणार नाही असं कधी होणार नाही. मी असोसिएशन बरोबर खंबीर उभं राहील. त्याच्या जे जे मागण्या बाकी आहेत ते पूर्ण करायचं मी आश्वासन त्यांना दिलेलं आहे, महाराष्ट्र सरकारच्या वतीने आश्वासन दिलं आहे आणि याच्या पुढे असं संप होणार नाही याची पूर्ण जाणीव मी करतो.
वॉटर टँकर असोसिएशनचे काही मुख्य अधिकारी आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, मुंबईचा आता जो पाणी प्रश्न आहे तो सुद्धा चर्चेत आहे आणि अशातच आता तुम्ही संप मागे घेतलेला आहे. मुंबईच्या रस्त्यांवर आता केव्हापासनं पुन्हा एकदा पाण्याचे जे टँकर आहेत ते धावताना दिसतील?
मुंबईच्या रस्त्यावर आता ऑलरेडी गाड्या चालू झालेल्या आहेत आणि आम्ही हा संप काय होता, जे काय बंद संप जे काय म्हणायचं तुम्हाला, ते आम्ही आता मागे घेतलेला आहे आणि आम्हाला पण प्रशासनाकडनं आश्वासनं मिळाली आहेत की आम्ही आता काही कारवाई नाही करणार. त्याच्यामुळे त्यांच्या शब्दाबाहेर आम्ही नाही जाऊ शकत आणि आम्ही हा संप मागे घेऊन चालू करणार आहोत.
भविष्यात अशी परिस्थिती उद्भवू नये म्हणून आज तुम्ही गगराणींसोबत सुद्धा बैठक झाली होती, काय सांगितलंय गगराणींनी?
आम्हाला ते कोणतरी मिडलमॅन देत आहेत जो सेंटरशी पण बोलेल आणि स्टेटला पण आमचे प्रॉब्लेम सांगेल आणि मग स्टेट काहीतरी रिप्रेझेंटेशन तयार करेल, सेंट्रलला पाठवेल आणि आमचा त्याच्या मागे फॉलोअप राहील. गरज लागली तर आम्ही कोर्टात पण जाऊ.
तर अशा पद्धतीनं जो पाण्याचा प्रश्न आहे आता तो काही अंशी सुटलेला आहे आणि mumbai water tanker असोसिएशनने त्यांचा जो संप आहे तो आता मागे घेतलेला आहे. लोकमत मुंबईसाठी Nidhi Pednekarचा रिपोर्ट.